End with the Marathi phrase, Jai Bhavani, Jai Shivaji, Bharat Mata Ki Jai. Thank you.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय. जय भवानी, जय शिवाजी.
सर्वांना आनंदाची बातमी, युनेस्कोमार्फत जी जागतिक वारसा स्थळांची यादी जाहीर केली जाते, यामध्ये आपले महाराष्ट्रातील गडकिल्ल्यांची नोंद घेण्यात आलेली आहे. म्हणजे महाराष्ट्रातील गडकिल्ल्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. महाराष्ट्रातील पराक्रमाचा वारसा सांगणारे छत्रपती शिवाजी महाराज. आणि सर्वांना मराठी लोकांना आनंदाची गोष्ट, महाराष्ट्रातील सर्वांना आनंदाची गोष्ट ती म्हणजे हे जे महाराष्ट्रातील गडकिल्ले आहेत, या गडकिल्ल्यांची वारसा स्थळामध्ये समावेश करण्यात आला आहे. कोणकोणते किल्ले आहेत? साल्हेर आहे, त्यानंतर शिवनेरी, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला तो पुण्याजवळचा शिवनेरी किल्ला आहे, लोहगड, खांदेरी, रायगड सर्वात महत्त्वाचा किल्ला. शिवाजी महाराजांनी 6 जून 1674 रोजी आपली मराठा राज्याची स्थापना केली, तो रायगड. त्यानंतर राजगड, जास्त काळ पुणे जिल्ह्यातील वेल्हेजवळ असणारा हा राजगड, शिवाजी महाराजांचा जास्त काळ या राजगडावर गेला होता. त्यानंतर शिवरायांनी अफजल खानाचा ज्या ठिकाणी प्रतापगडाच्या पायथ्याशी वध केला तो प्रतापगड सातारा जिल्ह्यातील आहे. सुवर्णदुर्ग आहे कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा आहे, विजयदुर्ग आहे आणि हे जे जलदुर्ग, सिंधुदुर्ग, असे हे एकूण 11 किल्ल्यांची नोंद या जागतिक वारसा स्थळामध्ये करण्यात आलेली आहे. याचा आपणा सर्वांना सार्थ असा अभिमान वाटला पाहिजे.
Inscription of this property on the World Heritage List. In India, you have the floor for a brief 2 minutes statement. For Marathi people all over the world, the rich cultural heritage of the nation of its outstanding universal value by the international community. The Maratha military landscapes represent a unique fusion of military innovation, ecological adaptation, and architecture. I end with the Marathi phrase, Jai Bhavani, Jai Shivaji, Bharat Mata Ki Jai. Thank you.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय. जय भवानी, जय शिवाजी.